भेटी म्हणून हा लाभ इथंच. देव म्हटले सगळ्यांनी पोटभर खायचं बरं का, पोटभर खायचं, जास्तच केलंय ना सगळ्यांना सांगून ठेवतोय. हा, पोटभर खा. हा, आणि देव म्हटले एक काम करा, हात धुवायची, हे तिथलं सांगतोय इथलं नाही. हा, हात धुवायची नाही, कारण का देव जरी झाले जई मासे, हा, ते तिथं हात धुवायचं नाही. मग काय करायचे, टिरीवर सगळे काय करायचे, पुसायचे. बरं, कारण तिथं एकही देवता नसते. बरं, तसं म्हटल्यानंतर आता सगळे जण म्हटले देवा नियम समजले, अटी समजल्या, जवळजवळ सगळं झाले देवा, आता काय करा, जेवायला द्या. देव म्हटले एक काम करा, आपण आता काय करू, हा काळा करू. मग सगळे देवाने एकत्र केले आणि एकत्र केल्यानंतर त्याचं वर्णन करताना असं म्हणतात की देव जो काळा करत होता तो पाहायला ब्रह्मादिकापासून सगळे आले होते म्हणे. ब्रह्मादिकापासून सगळे देवदेवता तिथं आली. का जगाचा मालक आज स्वतः काय करणार आहे, काळा करणार आहे. याचं वर्णन करताना शुकमुनी भागवतामध्ये करतात, विभ्रत जेनुम जठरपट योहो शृंगवेत्रेच कक्षे असं वर्णन केल्यानंतर महाराज त्या ठिकाणी त्या कालाचं वर्णन स्वतः शुकमुनी करतात. मग तो काला आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी श्रवण करायचा आहे. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली तुकाराम.
अनंत ब्रह्मांडे उदरी हरि हा बालक नंदा घरी नवल केवडे केवडे नकले कानोबाचे कोडे. यथामती यथावकाश या भंगावर बोलण्याचा प्रयत्न केलाय. बोलण्यासारखं बरंच आहे, पण आज जेवढं पाठ करून आलो होतो तेवढं बोलण्याचा प्रयत्न केलाय. माझं एवढंच पाठ होतं बरं का. हां, जे पाठांतर राहिलं असेल ते विसरलं असेल असू द्या, पण परीक्षेत नापास करू नका एवढी विनंती आहे. जर काही चुकलं असेल तर माझ्या बुद्धिमत्तेचा दोष, आणि जे काही चांगलं आहे ते आपल्या सर्व गुरुजनांचा आशीर्वाद, त्याचप्रमाणे गुरुवर्य विष्णू महाराज देठे, दामोदर महाराज धोडे, दिलीप महाराज शास्त्री, आई वडिलांचा आशीर्वाद, गुरुवर्य फुलनाची बाबा टाकेश्वरचे मठाधिपती, माझ्यावर प्रेम करणारे आपल्या वारकरी समिती मोहनेतील सर्व वारकरी परिवार, माझ्यावर प्रेम करणारे सगळं मायबाप परिवार, मी तुमच्या पुढे लेकरूच आहे, जैसा स्वभाव मायबापाचा, अपत्य बोली बोबडी वाचा तरी अधिकच तयाचा संतोषादी. इथं कीर्तन करणं म्हणजे मला भीती नसते, कारण कितीही चुकलो तर तुम्ही काही दगडं मारणार नाही, फार फार तर फुलं माराल पण काही दगडं मारणार नाही. जर काही चुकलं असेल तर अज्ञानी बालक म्हणून माफ करा. एकच चरण सोडवण्याचा प्रयत्न केलाय, पण जेवढा धावत्या वेळेत सोडवण्याचा प्रयत्न केला तेवढं गोड मानून घ्या. जे काही चांगलं असेल तो गुरुमाऊलीचा प्रसाद.
भगवान भोलेनाथाचा प्रसाद. ही जागा फार पवित्र आहे. दर सोमवारी या ठिकाणी भगवंताच्या चिंतन, हरिपाठाचं चिंतन या ठिकाणी होते. फार पवित्र अशी जागा आहे, ही पवित्र जागा आहे. म्हणून या ठिकाणी मी काय कोणी जरी वक्ता आला तरी भगवान भोलेनाथ त्याच्यावर कृपा करतीलच, यात काही शंका नाही. आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सेवा करण्याचा योग या ठिकाणी अनेक माझ्यावर प्रेम करणारे मान्यवर आहेत. आता कोणाचं नाव घेतलं तर कोणाचं राहील, पण एक वाक्य म्हणू का, फक्त भोलेनाथ इथंच असं नाही, तुम्ही सगळे सुद्धा प्रभू तुम्ही महेशाची या, तुम्ही सगळे साक्षात भगवान भोलेनाथाचाच अवतार आहात. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या चरणविंदावर नतमस्तक होतो आणि झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करून आतापर्यंत आपण ज्या गोष्टीसाठी जमलो होतो त्या गोष्टीचा काय करायचं आहे, शेवट करायचं आहे. एकदा हे फोडलं तर तयारच आहे. वा, बघू आता म्हणतोय कोण काय. त्या ठिकाणी अभंग होईल आणि अभंग झाल्यानंतर सेवेला पूर्णविराम.
शिंके लाविले दुरी मुख
पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी
मुख आवारी त्या दारा घ्या रे दोईच्या कोपरा, घ्या रे दोईच्या कोपरा, घ्या रे दोईच्या कोपरा, तुम्ही वारे दोईकडे
मुख पसरोनी गडे,
मुख पसरोनी गडे, मुख
पसरोनी गडे.
तुका म्हणे हाती टोका, तुका म्हणे हाती टोका, तुका म्हणे हाती टोका,
तुका म्हणे हाती टोका,
तुका म्हणे हाती टोका, आणि गौने नेरी का, आणि गौने नेरी का, तुम्ही
वारे दोहीकडे पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी.
आकंठी धरला कृष्ण अवघा जनी प्रकाश
वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका.
लोका दाखवू उत्तम लोका दाखवू, उत्तम लोका दाखवू.
काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम.
तुका म्हणे भुवंडळी, तुका म्हणे भुवंडळी, तुका म्हणे भुवंडळी,
तुका म्हणे भुवंडळी,
तुका म्हणे भुवंडळी, आम्ही बळी वीर गाडे, आम्ही बळी वीर गाडे, आम्ही बळी वीर गाडे. काला वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम, वैष्णविका संभ्रम. जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल. हा बोलिले लेकरू वेडे वाकुडे उतरे.
अपराध महाराज
नाही विचारिला अधिकार
पराशवापराध महाराज तुम्ही सिद्ध.
कामने ज्ञानेश्वरा पाया
पराशवापराध महाराज तुम्ही सिद्ध.
देव तुकाराम ज्ञानदेव ज्ञानदेव दान
देखिले चरण आता उठावे सेवना इथ नाही नारायण.
सुरवाणी कपडे ते सापडले.
आता उठावे सेवना इथ नाही नारायण.
आत कामने बोल गेला निवारला.
आता उठावे सेवना इथ नाही नारायण.
करोनी आरती चक्रपाणी
धन्य नवस धन्य काळ हा दिवस.
पुरले
पहा पहा
अंत तुम्ही बाला पुरेले नवस धन्य काळ हा दिवस.
आज
आत आहे
उभा सानिध्य जमले आज
आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
प्रेम
प्रेम आरती
गोविंदाचे
धन्य धन्य ते लोचना नित्य करते अवलोकन बाला प्रल्हाद.
मुग्धा ओवाळीती परवाना.
धन्य धन्य ते लोचना नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवाचे धरणे राहिलो.
तटस्थे.
धन्य धन्य ते लोचना नित्य करते अवलोकन. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
सर्वांगी सुंदर
शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा. मूर्ती जय देव जय
पीतांबर मणिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना
दास वाटपाये सदना
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय विटाळा ब्रह्मांडे माळा
लवकर
काळ त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा तेथून आदर निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ.
ऐसा
सुंदर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू गौरा जय देव जय
देवी दैत्य सागर
मंथन केले त्या माझे अवचित हळहळ पडले सुपणे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
तेथा जय देव
जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय
व्याघ्रांबर
सुंदर मदारी पंचानन मनमोहन मुले सुखारी बीज भाषे उच्चारी रघुकुल रामदासांतरी.
शतकोटीचे
जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा आरती ओ वाळू ओ वाळू.
कैवल्य तेजा सेवती साधू आलोपले नारदजी विश्ववेद अवतार पांडुरंग नाव
ठेविले ज्ञानी ज्ञान राजा
हा कैवल्य तेजा सेवती साधू विश्व ब्रह्माचे पाही मस्तक देविले आरती ज्ञान राजा हा कैवल्य तेजा सेवती साधू संत मंगल महाराज आदि तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरण्य सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे हा आदि स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद
राजा. मंगल तुकारामा मूर्ती महाराज तुकाराम.
आदुकी ब्रह्म तुझाची आले, म्हणून आवेश्वर, म्हणून आवेश्वर, चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती, पाया रामा.
आरती तुकारामा.
वंदेन चरणा डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे ओवाळे म्हणे नामा.
माझ्या जन्मोजन्मी तुझा दास पंढरीचा वार करे
पंढरीचा
वारे चुकून दे संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ
संता संगे सर्व काळ
चंद्र भागे स्नान भागे पंढरीचा
हेची दान
वार करे वारी चुकून हरी.
वार करे वारे
अकल्पायुष्य व्हावे त्या
कुळा माझ्या सकळ हरीच्या दासा कल्पनेची बाधा नौकवणे काळी संत
कल्पनेची
संत मंडळी सुख
मंडळी सुखी
अहंकाराचा
वारा न लागू राजसा माझ्या विष्णुदासा भाविकासी
माझी विष्णुदास भाविकासी
नामा म्हणे
म्हणे तया कल्याण जया मुखे
सवे कल्याण मुखी निधान पांडुरंग.
कल्पनेची बाधा
कल्पनेची बाधा नौकवणे काळी संत
संत मंडळी
काळी सुखी
मंडळी
मागणे आहे
तुझ प्रती आहे पाय पांडुरंगा या संतासी
एक तरी पाय पांडुरंगा या संताशी निरवी हेची मज दे अनेक तुझे काय न मागू देवा.
तुका म्हणे उदार
आता उदार
मज
मज दे
पायी
या
या संताची निरवी हेची मज दे अनेक तुझे काय न मागू.
तुझे काय मागो देवा.
देव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम, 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 तुकाराम.
पुंडलिका.
अरे हरी विठ्ठल.